नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन पुस्तक आणि सर्वांना आवडेल असं पुस्तक. पुस्तकाचं नाव आहे the secrets of the millionaire mind, म्हणजे श्रीमंत माणसं कसा विचार करतात. मित्रांनो, आपल्या प्रत्येक व्हिडिओचा उद्देश असा आहे की आपण कुठलीही गोष्ट नव्याने विचार करावी, आपण नवीन कुठली गोष्ट करू शकतो हे करण्याचं बघण्याचं काम आपण आपल्या व्हिडिओमध्ये करत आहोत. तर मित्रांनो, आज आपल्या विचारांना एक नवीन दिशा देण्याचं काम या पुस्तकाच्या मार्फत होणार आहे. आपल्या जे ऑथर आहेत टी हार्व एकर यांचं मी खरोखर अभिनंदन करतो की पर्सनल फायनान्स आणि माणसाने श्रीमंत होण्यासाठी आपली मानसिकता कशी केली पाहिजे याच्याबद्दलचं सुंदर उदाहरण या पुस्तकामध्ये दिलेली आहे. टी हार्व एकर यांचं हे पुस्तक मराठीमध्ये साकेत पब्लिकेशनने पुन्हा एकदा पब्लिकेशन केलं. हे खरोखर साकेत पब्लिकेशनचं आपण यापूर्वी पण एक पुस्तक बघितलं आणि आता पुन्हा एक पुस्तक बघूया. पुस्तकाचे अनुवादकर्ते लेखक आहेत डॉक्टर अरुण मांडे. तर अरुण मांडे सरांनी ह्या पुस्तकामध्ये अतिशय सुंदर मांडणी केली. या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 17 फाईल्स एक्सप्लेन केलेल्या आहेत. उदाहरणार्थ, आपल्या स्वतःच्या धनाचा ब्लू प्रिंट कसा असला पाहिजे, म्हणजे मानसिक मनामध्ये आपल्याकडे पैसे मिळवण्यासाठी कसं मानसिक तयारी असली पाहिजे, ती सर्व यामध्ये दिलेली आहे. मला आवडली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्सनल फायनान्समध्ये संपत्ती व्यवस्थापन कसं असलं पाहिजे. आपण आपल्या धनसंपत्तीला लक्ष्मी म्हणो, कुबेर म्हणो किंवा विष्णूंची कृपा म्हणो, महादेवाची कृपा म्हणो, कुठलीही असो किंवा कुठल्याही देवधर्माच्या कुठल्याही जागतिक शक्तीचा जो स्रोत आहे तो स्रोत तुम्हाला तेव्हाच मदत करू शकतो की जेव्हा तुम्ही दिलेली शक्ती योग्य प्रकारे वापरत आहात. त्यांनी यामध्ये एक उदाहरण दिलं लहान मुलाचं, की एखादा लहान मुलगा जर त्याला आईस्क्रीम दिलं, तो आईस्क्रीम खात असेल व्यवस्थित, तर त्याने पहिलं आईस्क्रीम व्यवस्थित खाल्लं आणि त्याने जर त्याच्या आजूबाजूच्या पालकांना विचारलं की मला दुसरं आईस्क्रीम हवं आहे, तर त्याला कुणीही आनंदाने द्यायला तयार होईल. मात्र त्याने पहिलं आईस्क्रीम खाता खाताच जर ते खाली पाडलं, त्या आईस्क्रीमची व्यवस्थित मजा न घेता त्याचा दुरुपयोग केला, जर ते वाया घालवलं, तर दुसरी व्यक्ती त्याला अजून एक नवीन आईस्क्रीम देणार नाही. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला जे विश्व आहे, आपल्याला जे जागतिक स्रोत आहे शक्तीचा, या सगळ्या स्रोतांकडनं सुद्धा आपल्याला संपत्ती तोपर्यंत मिळत नाही जोपर्यंत आपण आपल्या हातामध्ये असलेली बुद्धिमत्ता, शक्ती आणि सर्व रिसोर्सेस योग्य प्रकारे वापरत नाही. तर आपल्या रिसोर्सेसचं कशा प्रकारे चांगलं नियोजन आपण केलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे मध्यमवर्गीय माणसं, गरीब माणसं आणि श्रीमंत व्यक्ती, या सगळ्या व्यक्तींच्या विचारांमध्ये काय फरक आहे, हा विचारांमधला फरक कसा चेंज करायचा हे उत्तमरित्या ह्या पुस्तकामध्ये समजून सांगितलं आहे. मी खरोखर टी हार्व एकर यांच्या आभार मानतो की त्यांनी secrets of the millionaire mind म्हणजे श्रीमंत लोक जे करोडपती असतील ते लोक कसा विचार करतात हे यांनी अतिशय सुंदर पद्धतीने मांडलेलं आहे. तर मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि पुन्हा एकदा धन्यवाद. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.